आतमध्ये आता गेल्यावर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट अजून दिसणार आहे. गेल्या गेल्या महत्त्वाची गोष्ट. नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi Manus in UK. मला माहिती आहे खूप दिवसांनी आपला vlog येतोय, नवीन व्हिडिओ येतोय चॅनलवर. बरेच दिवस नवीन vlog नव्हता आला, पण मधला काळ खूप गडबडीचा होता. बरेच शूटिंगचे, फोटोग्राफीचे असाइनमेंट्स होते, त्याच्यात बिझी होतो, व्यस्त होतो. पण म्हटलं यार आपलं यूट्यूब चॅनल सोडून कसं चालेल ना, तुम्ही सगळे इतके बघत असता आपलं चॅनल, त्यामुळे हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी. आणि हा, बऱ्याच लोकांनी बऱ्याच लोकांनी मला कमेंट केल्या होत्या की house tour पाहिजे त्यांना, house tour हवा होता, home tour हवा होता, की युकेतलं घर कसं आहे, कसे राहता तुम्ही लोकं, नक्की काय काय असतं युकेच्या घरांमध्ये, ते सगळं तुम्हाला दाखवायचंच होतं. मागच्या वेळेस ना मी एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यात मी पूर्ण आमच्या आजूबाजूचा परिसर दाखवला होता की आमचं अंगण कसं आहे, आमच्या अंगणात नक्की काय काय आहे, आमचे पोस्ट बॉक्स कुठे आहे, आम्ही आत कसं जातो घराच्या, जर कचरा तुम्ही नुसता फेकला, नुसता टाकला तर पन्नास हजार पाऊंडाचा दंड कसा होऊ शकतो, हे सगळं मी त्या व्हिडिओमध्ये टाकलं आहे. त्याची लिंक मी आता डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. आणि मी असं करेल की तो व्हिडिओ परत एकदा अपलोड करतो, या व्हिडिओच्या आधी तो व्हिडिओ पण येऊ देतो, म्हणजे तुम्हाला सगळी लिंक लागेल की नक्की मी काय काय सांगितलं होतं, आणि मग तुम्हाला कळेल की आम्ही इथे कसे राहतो, इथे काय काय गोष्टी होतात. चला तर मग आजचा आपला व्हिडिओ आहे home टूरचा, house टूरचा, जिथे आम्ही आधी राहत होतो ते घर आता सुदैवाने रिकाम आहे. म्हटलं आम्ही जिथे राहत होतो ते घर तुम्हाला दाखवून देऊया की नक्की ते घर कसं होतं. आम्हाला जशी सोय करून देण्यात आली की फक्त एका व्हिडिओसाठी ते घर आम्ही बघणार आहोत. आता आता आज आज जातोय मी, तर घर पूर्ण रिकाम आहे, घरात सामान जास्त नाही आहे, पण आम्ही जी इथं राहत होतो आणि या घराशी खूप भावना आमच्या जोडल्या गेलेल्या आहेत. कठीण काळात, कठीण प्रसंगात या घराने खूप साथ दिली आम्हाला, खूप रडून झालं आहे त्या घरामध्ये, त्यामुळे सगळ्यांच्या आठवणीत अर्थातच. त्यामुळे हा व्हिडिओ आणि हे घर माझ्या मनाच्या खूप जवळ आहे आणि तुम्हालाही देख तुम्हाला देखील आवडेल मी अशी आशा करतो. चला तर मग सुरुवात करूया आपल्या home टूरला, आपल्या house टूरला. चला तर मग आता आपण घरात जाऊया. सगळ्यात पहिले तर हे जे मागे दिसतंय तुम्हाला, हे आमच्या घरात शिरायची बेल होती. ही दाबली की असं वाजायचं, जोरात वाजायचं, पण ते खराब आहे त्यामुळे ठीक आहे. अशी वेळ आमची बेल वाजायची. इथे आमचा पोस्ट बॉक्स होता आणि इथे आपली पार्किंग गाडीची. चला तर मग आता आत जाऊया.
आज शिरल्या शिरल्या इथे डाव्या हाताला एक सिक्रेट लॉकर आहे. या सिक्रेट लॉकरमध्ये खूप भारी गोष्ट आहे. काही नाही, आमचे स्मार्ट मीटर्स आहेत, इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक मीटर्स इथे सगळे आहेत आमचे, पण कोणीही आत जाऊ नये आणि छेडछाड करू नये म्हणून इथे हे असं सिक्युरिटी त्यांनी एक युनिट लावलं आहे जिथे कोड टाकूनच तुम्ही आत जाऊ शकता. त्याच्यानंतर आत शिरल्या शिरल्या इथे उजव्या हाताला सगळी माहिती, सगळे नियम इथे लिहिलेले आहेत. म्हणजे जसं आता ही लॉबी आहे, हां, लॉबीमध्ये तुम्ही सायकल ठेवली किंवा अनवॉन्टेड गोष्टी ठेवल्या ज्याच्यामुळे सगळ्यांना त्रास होत असेल, अशा वस्तू ह्या एकदा नोटीस देण्यात येईल आणि जर तुम्ही हलवल्या तर ठीक, नाही तर त्या उचलून सरळ फेकण्यात येईल. त्यामुळे दुसऱ्यांना त्रास होईल असं मुळीच इथे वागायचं नाही. मी इथे जोरात बोलतोय पण बोलायलाही नियम आहेत, ते तुम्हाला थोड्या वेळात दिसेलच. पण आत शिरल्या शिरल्या सगळ्यात पहिले सुरू होते ते कार्पेट, कारण थंडी भयानक आहे, त्यामुळे कार्पेट असणं महत्त्वाचं. चला तर मग आत जाऊया. आणि इथनं वर जायचा जिना आहे, त्या जिन्याने वरची घरं, पण आपलं ग्राउंड फ्लोअरलाच घर आहे, त्यामुळे आता आपण आत जाऊया. आत शिरल्या शिरल्या इथे हीटर, थंडी प्रचंड असते म्हणून तुम्ही कार्पेट तर बघितली, पण आल्या आल्या हीटर आहे, कारण खूप कधी कधी मायनसमध्ये टेम्परेचर जात, मायनसमध्ये टेम्परेचर गेलं की आत शिरल्या शिरल्या थोडी गरमी आपल्याला हवी असते, म्हणून हे हीटर कधी कधी सुरू असतं, जेणेकरून आम्हाला आत शिरताना बरं वाटतं. हे सगळं प्रॉपर्टी जे मॅनेज करतात त्याचं बिल हे लोकं देतात. चला तर मग आपल्या घराच्या दिशेने जाऊया. नो स्मोकिंग, हे फायर डोअर घरात शिरायच्या आधी. आणि हे बघा, मी तुम्हाला म्हटलं ना मी खूप जोरात बोलतोय, त्याची नोटीस ही की हळू बोला. हं? चला आत जाऊ. असं छान फ्रेम्सने सजवलं आहे एंट्रीच्या इथे आम्हाला. आणि हे घर आमचं होतं दोन नंबर. चला आत जाऊया. स्वागत आहे सगळ्यांचं तुमचं मंडळी आमच्या घरामध्ये. आता घरात बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्हाला दाखवायच्या आहेत मला, त्यामुळे बघा आमच्या घरात काय काय असतं ते. हं? आत शिरल्या शिरल्या इथे अलार्म सिस्टीम आहे, म्हणजे बर्गलर अलार्म, काही चोरी वगैरे होणार असेल काय असेल तर ही अलार्म सिस्टीम इथे दिलेली आहे त्यांनी. कोड टाका, ॲक्टिवेट करा, तुम्ही बाहेर जेव्हा जाणार असाल तेव्हा. हे तुमच्या सेफ्टीसाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर इथे हा फोन, बाहेर आपण बघा बघा वे बेल वाजवली तर ह्या बेल इथनं आपण असा फोन उचलू शकतो आणि हे दाबून बाहेरून माणूस आत येऊ शकतो, म्हणजे आपण आतून दरवाजा अनलॉक करू शकतो. हम्म. तर आपण आत्ताशी आत शिरलोय, इथून आत शिरलो आपण, बरोबर. आत शिरल्या शिरल्या बर्गलर अलार्म आणि फोन तुम्ही बघितला. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आम्हाला कायम लागते ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत शिरल्या शिरल्या बॉयलर.
माझं इंस्टाग्राम जर तुम्ही फॉलो करत असाल मला इंस्टाग्रामवर, तर मी बॉयलर एकदा दाखवलं होतं. तर हे बॉयलर, इथे आम्ही आमचे शूज ठेवायचो सगळे, आणि हे इलेक्ट्रिकचं मेन युनिट. तर प्रत्येक घरामध्ये प्रत्येक घरामध्ये असं बॉयलर असतं. या बॉयलरचं काम एकच, पाणी कायम गरम ठेवणं, पाणी उकळतं ठेवणं किंवा पाणी खूप जास्त गरम करत राहणं. त्याचं सिस्टीम इथे त्यांनी दिलेली सगळी, त्याच्याने आम्ही ते बॉयलर ऑपरेट करायचो. क बॉयलर का लागतं? कारण थंडी प्रचंड, कायम थंडी असते, त्यामुळे तुम्हाला कायम गरम पाणी हवंच असतं. तर बॉयलर गरम पाणी देण्याचं काम करतं. जसं की आंघोळीला आपल्याला गरम पाणी हवं असतं, वॉश बेसिनला आपल्याला गरम पाणी हवं असतं, भांडे घासताना विशेषतः गरम पाण्याची खूप जास्त गरज पडते आपल्याला, त्यामुळे त्याला गरम पाणी लागतं. तर हे गरम पाणी देण्याचं काम बॉयलर करतं. हं? चला बॉयलरचा दरवाजा बंद करूया. बॉयलरचा दरवाजा बंद केला आहे, आपण अजून मेन एंट्रीशीच आहे. चला आपण आता आत जाऊया. आतमध्ये आता गेल्यावर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट अजून दिसणार आहे. गेल्या गेल्या महत्त्वाची गोष्ट ते बघा, टॅन संडास. तसं एंट्री केल्या केल्या इथे कमोड आहे, इथे वॉश बेसिन आहे आणि इथे बाथ टब आहे. आता एंट्री केल्या केल्या का एंट्री केल्या केल्या कशाला ना प्रदर्शनीय भागात हे पाहिजे, काहीतरी चांगलं लिव्हिंग रूम वगैरे पाहिजे. मलाही हाच प्रश्न पडला होता. पण जेव्हा केव्हा थंडीतनं तुम्ही बाहेरून येतात ना, तेव्हा तुम्ही सगळ्यात पहिले इथे पळत जाता आतमध्ये. <laughs> हे लागतंच तुम्हाला, पटकन रिकामं व्हा, हा शांत झालं की बरं वाटतं. त्यामुळे इथे कमोड पाहिजेच. बेसिन हातपाय धुवायला, पाय धुता येत नाही, हात धुवायला बरं आहे. पाय धुवायचे असतील तर सरळ बाथटबमध्ये जावं लागेल तुम्हाला. पण कोविडच्या काळात जर असं असतं तर किती बरं झालं असतं नाही का, प्रत्येक घरामध्ये की इथेच हातपाय धुवा आणि मग घरात शिरा. त्या कारणासाठी हे चांगलं आहे. पण आल्या आल्या एंट्रीला डाव्या हाताला काय दाखवायचं ना लोकांना. पण आता बघून घ्या, हे असा होता आमचा संडास, ही आंघोळ करण्याची जागा. हां ओके, चला आपण अजून एंट्रीलाच आहोत घराच्या. दिसलं? आता आपण उजव्या हाताला काय ते बघूया. या दरवाजात तुम्ही बॉयलर बघितलं. आता ही रूम आहे आमची छोटी खोली, छोटी बेडरूम आहे आमची. हा एक सिंगल बेड होता इथे. इथे स्टोरेज खूप सारं होतं आम्हाला, ड्रॉवर्स. आणि हे जे युनिट तुम्हाला दिसतंय हे युनिट आहे स्मार्ट मीटरचं. घरात तुम्ही किती वीज वापरत आहात हे इथे तुम्हाला दिसायचं. आणि या स्मार्ट मीटरकडे माझं कायम लक्ष असायचं की किती आपण खातोय, किती पैसे खर्च करतोय. त्यामुळे मी कायम याच्याकडे बघत बसायचो. लपवून ठेवायचा प्रश्न नव्हता, कारण ते कनेक्टेड आहे बाहेरच्या मीटरला, जे रिडिंग घेतं आणि आम्हाला इथे डिस्प्ले करत राहतं. ठीक आहे, ही होती आमची छोटी खोली, सगळ्यात छोटी खोली. या छोट्या खोलीचा वापर आम्ही फक्त आणि फक्त स्टोरेज रूम म्हणून केला, कारण एक बेडरूम आतमध्ये ते तुम्हाला मी दाखवेलच. आणि इथे स्टोरेज म्हणजे खतरनाक, माझे फोटोग्राफीचे सगळे प्रॉप्स, फुलं काय असतील नसतील ते, आमच्या बॅग्स, आमचे सगळे खोके. आम्ही तीन वर्षापासून खोके सांभाळून ठेवले होते, कुठे शिफ्टिंगला लागलं तर आम्हाला कामाला पडतील, तर ते खोके सगळे इथे होतं आमचं या रूममध्ये. आणि बाहेरून असं छान दिसायचं. आता उजेड दिसतोय तुम्हाला, तुम्ही म्हणाल वाह काय उजेड येतोय. हा उजेड बिलकुल नसतो. सकाळी साडेआठला उजाडतंय आता सध्या, आणि साडेतीन पावणे चारपर्यंत अंधार व्हायला लागतोय. ही अशी परिस्थिती इथली. तर ही होती आमची छोटी बेडरूम, त्याच्यासमोर होतं हे, बरोबर. आता आपण जाऊया दुसऱ्या बेडरूममध्ये. बघा आत शिरल्या शिरल्या काय होतं, तर आम्हाला पण हीटर, हीटर देखील गरजेचं आम्हाला. जसं बाहेर हीटर होतं बाहेरच्या बाजूला, तसं आत शिरल्या शिरल्या देखील हीटर हवं होतं आम्हाला. त्यामुळे हे हीटर खूप महत्त्वाचं होतं आमच्यासाठी, की आत आल्यावर गरमी खूप छान वाटायचं. तर हा आमचा पॅसेज. आमच्या घरात संपूर्णपणे कार्पेट होती, कुठंच वुडन फ्लोरिंग नव्हतं. काही काहींचा चॉईस असतो की तुम्हाला कुठे वुडन फ्लोरिंग हवं, कुठे कार्पेट हवं, पण आमच्या घरात संपूर्ण कार्पेट होतं आणि ते मला प्रचंड आवडतं. कारण विशेष काही गोष्टी म्हणजे जसं की मोबाईल पडला फुटणार नाही, काही भांडेचं काचेचे पडले फुटणार नाही, ह्याच्यासाठी खूप चांगलं. आणि शिवाय थंडीसाठी म्हणजे गरमीसाठी खूप चांगलं आहे ते. हां, चला आपण आता जाऊया दुसऱ्या बेडरूममध्ये, आमची मास्टर बेडरूम, आमच्या आवडीची बेडरूम. चला तर मंडळी, ही आहे आमची मास्टर बेडरूम. इथे देखील कार्पेट संपूर्णपणे, आणि मास्टर बेडरूमचं एक सेपरेट हीटर. हा आमचा बेड जो फिक्स आहे. खूप सारं स्टोरेज इथे पण, खूप सारं स्टोरेज. हे बघा इथे हे सगळं आमचं एक कपाट, हे दुसरं कपाट. कपाटांमध्ये कपाटांमध्ये काय असतं बघा, तुम्ही म्हणा वाह केवढे मोठे कपाट आहेत, कपडेच कपडे मावत असतील नाही का. कपाटामध्ये काय असतं बघा, हा एक कप्पा बास, बाकी अख्ख्या ह्याच्यात कपाटात काहीच नाही. हँगर लटकवायला जागा, जॅकेट लटकवायला हँगर लावा बास. अरे नाही, पण आम्हा भारतीयांची चळत असते कपड्यांची, ती कशी ठेवणार. पण आम्ही कसं बसं मॅनेज केलं. भाड्याचं घर होतं ना आमचं हे, त्यामुळे तसंच मॅनेज केलं आम्ही.
चला नेक्स्ट सेक्शन. तर अशी होती आमची बेडरूम. हे वर स्टोरेज होतं छान. हे कपाट देखील तसंच होतं जे स्नेहलचं होतं, तिकडचं कपाट माझं होतं. इथे देखील तसंच, वर फक्त एक कप्पा, बाकी काहीही नाही. चला आता इथनं बाहेर जाऊया आपण. आता तुम्हाला लक्षात येतोय का क्रम कसा आहे? इथनं एंट्री केली, इथे महत्वाची गोष्ट, इथे बॉयलर, इथे छोटी बेडरूम, इथे मोठी बेडरूम. मोठ्या बेडरूमच्या खिडकीतनं काय दिसतं ते दाखवायचंच राहिलं. चला, माझे बऱ्यापैकी व्हिडिओज इथनंच असायचे. तर मोठ्या खोलीच्या बेडरूम, मोठ्या बेडरूममधनं असं दिसतं. ही आपली कार इथे पार्क केलेली आणि इथनंच तर आपण आत शिरलो. या जागेतनं आपण आत शिरलो, घरामध्ये आलो. ही आपली पार्किंग, छान निळशार आकाश, एकही पान नसलेलं झाड, सध्या पानगळती पूर्ण झालेली आहे. ह्या समोरच्या अशा काय बिल्डिंग्स, एक टिपिकल रंग इथल्या घरांचा, विटांचा, सगळे रंग तसेच दिसतील तुम्हाला. आणि जे छत आहे ते कौलारू, उतरत्या उतरतं छत सगळं. खूप छान व्ह्यूज आम्हाला इथनं मिळालेत कायम. ही एक आमच्या आवडीची खिडकी होती जिथनं खूप छान छान गोष्टी आम्हाला दिसायच्या. पण ठीक आहे, आठवणी असतात नाही का, या सगळ्या आठवणी आता मनामध्ये, तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तो तुमच्याशी शेअर करतोय आणि ते व्हिडिओ, तो व्हिडिओ नंतर देखील मी देखील बघेल, त्यामुळे मलाही छान वाटेल. चला नेक्स्ट रूममध्ये जाऊया. आता आपण इथनं बाहेर पडतोय. हे एक हीटर तुम्ही बघितलं, इथे एक वर असा लाईट होता जो एकुलता एक लाईट पांढरा होता आमच्या घरात, बाकी सगळे असे पिवळे लाईट आणि मंद लाईट. पण हा पांढरा लाईट असल्यामुळे एकदम मजा होती. इथे देखील पिवळा लाईट आहे बाथरूममध्ये, या रूममध्ये देखील पिवळा लाईट आहे. चला वीज बिल बचत करा. नेक्स्ट, उजव्या हाताला हे बघा, उजवा हात जाऊ द्या, सगळ्यात मोठा कल्प्रिट, सगळ्यात मोठा त्रास देणारी वस्तू कुठली असेल या घरात तर ते हे. माझे असे डोले शोले तयार झाले इथे, खतरनाक डोले शोले. का? हे जे साहेब आहेत ना, हे साहेब, हे फायर अलार्म आहे. हम्म? यांना थोडासा जरी धूर मिळाला ना इकडून तिकडून, जर त्यांना कळलं की धूर येतोय, असे टाना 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 वाजायचे. मग जेव्हा केव्हा स्नेहल पोळ्या करणार, भाकरी करणार किंवा स्वयंपाक चालू असायचा, किंवा आम्ही चुकून काही थोडंफार आमच्याकडनं असा जळायचा वास वगैरे आला तर साहेब लगेच पेटायचे, टान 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 टान, इतका जोरजोरात वाजायचे ना आजूबाजूचे परेशान व्हायचे. याने प्रचंड त्रास दिला आम्हाला घरात, बाकी काही नव्हतं. पण हे कायम वाजणार. अहो आपण भारतीय किती स्वयंपाक करतो, किती स्वयंपाक करतो, आणि हे आपलं नुसतं वाजत राहायचं, नुसतं बडवत राहायचं स्वतःला. कंटाळा आला होता आम्हाला. पण असो, आता आपण पॅसेजमध्ये उभो आहोत.
ही छोटी बेडरूम, ही मोठी बेडरूम. आणि आता आपण जाणार आहोत. या राक्षसाला बघितलं तुम्ही बरोबर, हा राक्षस बघून झाला तुमचा. आता आपण जाऊया पुढच्या ठिकाणी, ते म्हणजे स्वयंपाकघर. स्वयंपाकघर आमचं अतिशय छोटं होतं. आपल्या भारतातलं वॉशरूम देखील मोठं असेल इतकं छोटं, पण तरी तुम्हाला दाखवतो आमचं स्वयंपाकघर कसं होतं. आत शिरल्या शिरल्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीटर. हीटर आम्हाला आवश्यकच होतं स्वयंपाकघरात पण का असे ना. त्याच्यानंतर हे सगळ्यात जास्त मस्त युनिट होतं. इथे आम्ही सगळे सुऱ्या, आमच्या कात्र्या इथे लावायचो. इथे पण खूप सारा स्टोरेज होता स्वयंपाकघरात. इथे शिरल्या शिरल्या उजव्या हाताला मायक्रोवेव्ह आणि खाली फ्रीज. छोटंसं फ्रीज होतं पण चांगलं होतं. इथे स्टोरेज, इथे स्टोरेज, इथे वॉशिंग मशीन जे खूप वेळ घ्यायचं कपडे धुवायला. इथे ओव्हन, ओव्हनमध्ये आम्ही कधी कधीच पदार्थ केले, पण इथे देखील ओव्हन होतं. हे बघा, असं ओव्हन होतं. आणि सगळ्यात जास्त हे पहा, या राक्षसानंतर सगळ्यात कोणी जास्त त्रास दिला असेल तर यांनी पण. हां, पण आमचं जेवण याच्यावर बनायचं. हे आहेत इलेक्ट्रिक हॉब, इलेक्ट्रिक शेगडी, म्हणजे आपण घरात लावतो ना इलेक्ट्रिक शेगडी, त्याचा प्रकार आहे हा. कॉईल वगैरे असं त्याला, ते सगळे त्याचे कंट्रोलर्स, किती गरम हवं काय हवं. पण साहेब एकदा तापले की लवकर गार नाही व्हायचे. इतके तापायचे, इतके तापायचे साहेब की चहा उकळत असेल तर उकळतच राहायचं बंद केल्यावर पण. बंद केल्यावर एखादी पोळी सहज होऊन जायची त्याच्यावर, चांगली शेकली जायची. नंतर पापडही शेकला जायचा आणि अजून थोडंफार पाणी गरम करायला ठेवायचं असेल तर तेही व्हायचं. साहेब चिडले की चिडले, गरम झाले की झाले, डोकं गार व्हायचं नाही साहेबांचं पुढचं. पण ठीक आहे, याच्यावर पण आम्ही शिकलो, खूप शिकलो. अशा याच्यावर स्वयंपाक करणं खूप टफ काम होतं, विशेषतः स्नेहलला. पण शिकली, मॅनेज केलं. मी पण केलं, पण तिच्या तिच्या इतकं मी नाही केलं, त्यामुळे सगळं क्रेडिट तिला जातं. छान, तिने छान पद्धतीने मॅनेज केलं हे सगळं. तर असं एवढंसं, अगदी एवढंसं, म्हणजे भारतातल्या ड्राय बाल्कनी किंवा भारतातल्या वॉशरूम्स असतात ना, तेवढंसं आमचं किचन होतं. या एवढ्याशा किचनमध्ये आम्ही मॅनेज केलं. आता तुम्ही बघितलं की सगळ्या घरात इथे कार्पेट आहे, पण किचनमध्ये कार्पेट नव्हती, कारण त्याचं वेगळं काही सांडलं वगैरे तर. आणि इथे अशा पद्धतीच्या टाईल्स त्यांनी दिल्या होत्या. इवन बाथरूममध्ये देखील टाईल्सच होत्या, कारण ओलं नको व्हायला, एका अर्थाने चांगलं होतं. पण बाथरूममध्ये जर तुम्ही बघितलं ना, बाथरूममध्ये आउटलेट्सच नाही आहेत. याला आउटलेट आहे, याला आउटलेट आहे आणि याला आउटलेट आहे. पण बाथरूममध्ये असं असं नळ असतो आपल्याकडे, मग्गा असतो, बादली असते, त्याच्यात आपण पाणी घेतो, त्याला आउटलेट असतं आपल्याला. कधी कधी तुम्हाला जर वाटलं की हे खालचं आपण धुतलं पाहिजे स्वच्छ, तर तुम्ही ते धुवू नाही शकायचे, ते तुम्हाला पुसावंच लागायचं, कारण आउटलेटच नव्हतं. पाणी बाहेर जाणार कुठनं?
म्हणून अशा पण अडचणी सहन केल्या, अशा पण गोष्टी सहन केल्या. इथे पाय धुवायला नळ नाही, बादली नाही, काही नाही. त्यामुळे इथे देखील अशा पद्धतीच्या टाईल्स होत्या. चला आपण आता जाऊया आमच्या अजून एका आवडीच्या सेक्शनला. पुढचं घर खूप छोटं आहे नाही का, आपण अजून एंट्रीला आहोत. छोटी हे तुम्ही बाथरूम बघितलं या बाजूला, इकडे छोटी खोली बघितली, इकडे मोठी खोली बघितली, इकडे स्वयंपाकघर बघितलं. एवढंसं आमचं सगळं घर होतं. एवढ्या सेक्शनमध्ये हे घर संपलं. ही बेडरूम चांगली बऱ्यापैकी मोठी होती, ही बेडरूम छोटी होती, पण असो. नेक्स्ट सेक्शनला जाऊया. आता आपण जात आहोत आमच्या सगळ्यात आवडीच्या रूममध्ये, तो म्हणजे आमचा हॉल, आमची लिव्हिंग रूम. अशी आमची लिव्हिंग रूम आहे. या लिव्हिंग रूममध्ये तुम्ही बऱ्यापैकी आमच्या रील्स बघितल्या असतील. या सोफ्यावर बसून आम्ही रील्स केल्या आहेत. हा समोरून जो उजेड येतोय, तुम्हाला जे दरवाजा दाखवला काचेचा, त्या समोरच्या उजेडात आम्ही रील केलेल्या आहेत. उजेडच नसतो हो घरात व्हिडिओ शूट करायला, रील शूट करायला. एक्स्ट्रा लाईटची तुम्हाला गरजच पडते आणि नॅचरल लाईटला प्रेफर करणाऱ्या आमच्यासारखे लोकांना कधी वेळच मिळत, नॅचरल लाईटच मिळत नाही इथे. त्यामुळे आज सुदैवाने मी जरा बरा दिसत असेल तुम्हाला नॅचरल लाईटमुळे, पण ही आमची अशी रूम होती. हा जो सेक्शन आहे इथे आमचा होता टी व्ही. कायम आम्ही टी व्ही बघायचो, निवांत बसून या सोफ्यावर बसायचं इथे आणि इथे समोर टी व्ही आमचा. बाहेरची ही बाजू इथे बघून छान वाटायचं. इकडे मागे जर तुम्ही बघितलं तर मागच्या बाजूला शाळा आहे. इथे मुलं खेळत राहायचे कायम, चिल्लेपाल्ले खेळायचे, त्यामुळे त्यांचा आवाज असायचा. ते बरं वाटतं नाही का? आपल्या भारतीयांना आवाज पाहिजेच असतो. त्यामुळे लहान मुलांचा आवाज वगैरे आला की असं वाटायचं हां काहीतरी हॅपनिंग आहे, काहीतरी ॲक्टिव्ह आहे. नाही तर इथे लोकं दिसत नाही, इथे आवाज नसतो. क्या करेंगे लेकिन. चला आपण हॉल बघूया. आपण इथून आत शिरलो, हे सगळे बेडरूम वगैरे तुम्हाला किचन, आता घर लक्षात आलं असेल. तर आत शिरल्या शिरल्या इथे हीटर आहे मोठं, जे आम्हाला थंडीत कायम लागायचं. इथे अशा बऱ्याच गोष्टी, स्टूल होता छोटा, इथे आम्ही ठेवायचो. ही आमची स्पेशल जागा जिथनं आम्ही टी व्ही बघायचो. इकडच्या बाजूला या कोपऱ्यात देवघर होतं आमचं.
देवघर प्रसन्न जागा आमची ही, सगळ्यात मस्त जागा. अजूनही खूप भारी वाईब्स आहेत, अजूनही मस्त वाईब्स आहेत या घरात. त्यांच्या कृपेमुळे सगळं झालेलं आहे, सगळे चांगलं घडतंय ते त्यांच्या कृपेमुळेच घडतंय. इथे आमचा डायनिंग होता. आम्हाला प्रचंड छान वाटायचं इथे जेवताना, कारण उजेड भरपूर होता. इथे आमची खिडकी, जिथून आपण इकडच्या दरवाजा दरवाजातनं जे दिसलं ते इथे दिसलं. इथे स्नेहलचा डेस्क होता या बाजूला, कारण इकडनं उजेड यायचं छान. बरेचदा आजकाल कोविड नंतर वर्क फ्रॉम होमचं कल्चर सुरू झालंय, त्यामुळे चेहऱ्यावर उजेड पाहिजेच, सगळ्यांच्या ह्याच्यात चांगले लाईट्स असायचे. त्यामुळे स्नेहल इथे खिडकीशी बसायची, जेणेकरून खिडकीच्या इथे बसल्यानंतर तिला छान तिच्या डेस्कवर उजेड यायचा, चेहऱ्यावर उजेड यायचा. अर्थात प्रसन्न आपल्यालाही स्वतःला असं बघताना जाणवतं नाही का. इथे आमचा टी व्ही होता आणि या हॉलमध्ये अजून एक हे छोटंसं हीटर, असे हीटर लावले की मग आम्हाला बरं वाटायचं. मग हॉल कधीतरी गरम व्हायचं छान, एका हीटरवर काही काम व्हायचं नाही. आणि हा आमचा सोफा जो खराब झाला होता पूर्ण, तो अजूनही तसाच आहे. त्यांना आम्ही सांगितलं होतं की बदला, पण ठीक. हे बघा हा सोफा, असा सोफा होता. या सोफ्यावर आम्ही सहसा ज्येष्ठ नागरिकांना बसू द्यायचं नाही, कारण हा सरळ खड्ड्यात जायचं असं वाटायचं आम्हाला, की बसलो की खड्ड्यात जातोय आपण, त्यामुळे इथे ते बसायचे नाही कोणी. या घरात आम्ही आल्यानंतर सगळ्यात पहिले, सगळ्यात पहिले नाही सॉरी, सहा सात महिन्यांनी काय केलं माहिती का यार, आपण हे लाईट बदलले पाहिजे. खूप उदास लाईट हो, खूप उदास लाईट, सगळे असे येलो लाईट होते, नको झाले होते. भारतात प्रखर पांढऱ्या लाईटात राहायची सवय आपल्याला आणि अशा येलो लाईट्समध्ये राहायचं नको झालं होतं आम्हाला. त्यामुळे मी इथे पांढरे लाईट्स लावले होते, जे काही काळ चालले आणि नंतर बंद पडले. त्यामुळे नं-, त्याच्यानंतर आम्ही असेच येलो लाईट परत वापरावे लागले, ऑप्शन नव्हता आम्हाला. या बाजूलाही असंच, तर असे हा एक लाईट आणि हा एक लाईट, असे दोन लाईट्स या घरात होते, म्हणजे या हॉलमध्ये होते. तसे लाईट्स भरपूर होते घरामध्ये, चांगलं होतं सगळं, पण अशा पद्धतीने या पिवळ्या लाईटांमध्ये आम्ही राहिलो. आतलं घर बघितलं, आता हा जो दरवाजा मगा दाखवला तर इथं नक्की बाहेर काय आहे ते बघायला जाऊया, चला. इथनं अशी छान झाडी होती जी आता पानगळतीमुळे पूर्ण अशी झालेली आहे, पण इथनं असा चालायचा रस्ता होता.
आणि इकडनं पण अशी पायवाट. बाकीचे जे दरवाजे दिसत आहेत ते इतर घरांचे दरवाजे आहेत. हा आपल्या घराचा दरवाजा, हे आपलं घर. आणि इकडनं मागे मी दाखवलंय मागच्या व्हिडिओमध्ये, इथं अशा डस्टबिन्स वगैरे सगळ्या ठेवलेल्या आहेत. इकडे पार्किंग आहे गाड्यांची. हा भाग जो आपल्याला खिडकीतनं दिसत होता, बेडरूमच्या खिडकीतनं, तर असं छान फ्रेश होतं बाहेर. पण हे फ्रेश जे असतं हे कधी कधीच असतं, कारण हिवाळ्यात आता मी तुम्हाला जसं सांगितलं की सकाळी साडेआठ नऊला उजाडतं आणि त्याच्यानंतर लगेच अंधार होऊन जातो, त्यामुळे हे असंच असतं. पण ही बाजू असल्यामुळे घरात कायम उजेड असतो, एवढी मोठी काच असल्यामुळे, आणि या ठिकाणी उजेड पाहिजे, ऊन पाहिजे. लोकांना उजेड मिळत नाही आणि ऊन मिळत नाही, त्यामुळे असे मोठमोठाले दरवाजे, मोठमोठाल्या काचा असतात घरांना, की जेणेकरून चांगला नॅचरल लाईट प्रकाश घरात यावा आणि ऊन देखील मिळावं, जर ऊन आलं तर. तर मंडळी, असा होता आपल्या छोट्याशा घराचा house tour. You केमध्ये आम्ही इतक्या छोट्या घरामध्ये राहिलो, पण या छोटं घर का असे ना आपलं घर होतं, भाड्याचं घर का असे ना हे आमचं घर होतं, आपलं घर होतं. त्यामुळे खूप साऱ्या भावना या घराशी जोडल्या गेलेल्या आहेत. खूप छान क्षण या घरात घरात गेलेले आहेत. म्हणजे आता सांगताना थोडंफार मला भरून येत असेल, पण फार छान वेळ गेला आहे. खूप साऱ्या आठवणी आहेत. आधीचा काळ आमचा जो स्ट्रगलचा होता ना पूर्ण, की ज्याच्यात आम्ही एकटे राहत होतो, आम्हाला काही माहीत नव्हतं यू केमधलं कसं राहायचं, कसं जगणं असतं इथलं, सगळं वेगळं, भाषा वेगळी, रस्ते वेगळे, लोकं वेगळे, घर वेगळं, घरात राहण्याच्या पद्धती वेगळ्या, सगळं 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 वेगळं होतं अगदी. पण या घरात आमच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. आईबाबांनी पण खूप छान वेळ घालवला या घरात, आम्ही देखील खूप छान वेळ घालवला या घरात. त्यामुळे या आठवणी आमच्या मनात कायम अशाच राहतील. हे घर आमच्या मनाच्या कायम जवळच राहील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. हे होतं आमचं यू केचं छोटंसं घर जिथे आम्ही राहत होतो. मला कमेंटमध्ये नक्की सांगा याच्या आधीचा जो भाग आहे, आमचं अंगण कसं होतं, आजूबाजूचा परिसर कसा होता आमच्या अपार्टमेंटचा, त्याचा व्हिडिओ देखील मी अपलोड करतोय. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. खूप खूप धन्यवाद तुमचे.